बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखा मसला गावचे माजी उपसरपंच Govind barge यांच्या मृत्यू प्रकरणात धक्कादायक बाब समोर आली आहे. आठ सप्टेंबर रोजी रात्री Govind barge हे बार्शी तालुक्यातील सासुरे गावात पुजाच्या घरी गेले होते. त्यानंतर नऊ सप्टेंबरला त्यांच्या गाडीतच त्यांचा मृतदेह सापडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बर्गे यांनी गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसून स्वतःवर गोळी झाडून घेतली. पिस्तूल त्यांनी उजव्या कानशिलावर ठेवलं आणि गोळी झाडली. ही गोळी डोक्यात शिरून दुसऱ्या बाजूनं बाहेर पडली, ज्यामुळे त्यांचा आठ ते दहा मिनिटात मृत्यू झाला असं समोर आलं आहे. Govind barge यांच्या गाडीत बिअरचे कॅन सापडलं. विशेष म्हणजे आत्महत्या करताना त्यांनी गाडी सुरू ठेवली होती. एसी चालू होता आणि गाडीच्या काचा बंद होत्या. गाडीची बॅटरी आणि डिझेल संपले होते. यामुळेच गाडी त्याच ठिकाणी थांबली असावी असा अंदाज व्यक्त होत आहे. या प्रकरणात पोलिसांनी Govind barge यांची प्रेयसी puja gaikwad हिला अटक केली आहे. तिच्यावर गोविंदला हत्येसाठी प्रवृत्त केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी पूजाचा फोन आणि चॅट तपासले असून त्यात धमकीचे संदेश आढळले आहेत.